हाय, नमस्कार मित्रांनो, मी श्री गणेश कुष्टे, travelwithsk च्या दुसऱ्या भागामध्ये मी आपल्या सहर्ष स्वागत करतो. मी आणि पल्लव आज जातोय देवळामध्ये व्हॉलीबॉल खेळायला. तुम्हाला दाखवतो गावाकडची मुलं कशी व्हॉलीबॉल खेळतात आणि शनिवार रविवार आम्ही कसा एन्जॉय करतो व्हॉलीबॉल खेळून, आज मी तुम्हाला दाखवतो. मुक्काम पोस्ट रावारी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. हा आमचा दुसरा भाग आहे आणि बघूया आता मुलं किती जणं जमलेत तिथे आणि जाऊन मग आम्ही दोघा तिघांना उचलून, आता संध्याकाळच्या घरात झोपलेले असतील, त्यांना उठवायला पाहिजे आणि त्यांना उठवतो आणि घेऊन जातो देवळात. आता ही गाडी आहे, त्या गाडीतनं आम्ही जातो. बघूया, तुम्हाला दाखवतो मी देवळात गेल्यावर कशी पोरं फुटबॉल.
ये. येऊ दे, येऊ दे, येईल येईल.
येईल.
चला, आता आपण जाऊया व्हॉलीबॉल खेळायला. पटकन जायचं, काच दिसली पाहिजे असं करायचं.
तर आम्ही आलो तिकडे पांढरांब्यापर्यंत आलोय. तर आम्ही दोघं जण आहेत, मी आणि गणेश. तर आता आम्हाला जोडीदार पाहिजे, आमचा खास मित्र, परम मित्र.
हा हा, परम मित्र.
त्याला आम्ही 4-5 फोन लावलेले आहेत, काय फोन उचलायच्या मनस्थितीत नाही वाटतं, झोपाच काढ राहतो.
तो काय अजून काय उठत नाही. हा, आता बघूया.
आता आम्ही त्याच्या घरी जाऊन त्याला उठून आणायला लागणार आहे. तर आम्ही जातो आता त्याच्या घरी, दाखवतो तो काय करतोय ते.
गणेश कुष्टे.
मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आमचा मित्र अजून झोपलेला आहे. त्याला आता झोपलेल्या मित्राला आम्ही आता उठवणार आणि देवळात घेऊन जाणार आहे. बघूया आता 4-5 फोन करून झाले तरी उचललेला नाही त्यानं फोन. आणि आता त्याला जाऊन पाठीत दांडका घालतो तेव्हा तो उठणार. तो उठल्यावर त्याला नेणार. देवळात ऑलरेडी 4-5 पोरं आलेले आहेत. हा नेहमीचा आपला मित्र आहे, तो झोपून असतो. त्याला आता उठवूया आज.
एक नंबरचा आळशी, कामाला काय जात नाही, घरच्यांना कारण सांगत राहील, नाही रे की नाही रे.
त्याला यावर्षी पोरगी बघायची आहे तरी पण मग झोपून जातो घरात.
हां, हे पाटाचं पाणी आहे भोसलेवाडीत. मरणाचं पाणी आमच्या गावात पण कोण पोरगी देत नाही, असा लपडा झालाय.
हा व्हिडिओ जो करतोय ना त्याला पण बघायची आहे.
हां, मला पण असं सगळं लपडा आहे. अमेरिकेत जाऊन बॅरिस्टर होऊन आलेले आहेत. आमचा पांड्या अमेरिकेत कामाला. हा बघ, पांड्या पडला होता आता.
आता पडलोच असतो.
हा, ही पाकाडी बघ किती आहे, पाय घसरतात.
या पाकाड्या ज्या बनवलेल्या आहेत ग्रामपंचायतीनं त्याच्यावर कधी पावडर टाकत नाही की काय नाही.
हा
जवळपास 7-8 माणसं पडलेली आहेत या पावसाळ्यात आतापर्यंत.
मग
त्यामुळे प्रत्येक पाऊल जरा विचार करून टाकायला लागतो. तरी पण मी वाडीतनं घरीपर्यंत जाईपर्यंत 3-4 वेळा मला पाय सरकतोच.
हम्म चालेल.
योग्य चाललं. काय आलं?
नंतर मसाला वाटतोय.
ए बायन्या नाही रे.
मसाला वाटतोय.
अजून मसाला वाटतोय त्याला सकाळी.
आता झोपून उठला.
रेशन जाऊ, रेशन आलाय, रेशन आलाय, रेशन जाऊ.
हा रेशनवर दे त्याला, दे दे. कार्ड दे मग रेशनवर जाऊन येतो.
भावा बरा आहे ना,
मग दे जायला आताच 4 वाजलंय.
भावा बरा आहे ना.
हो भाऊ बरा आहे.
हा नाही.
हा मला माहिती नाही रेशन आलाय. तर ह्या मला काय बोलला, महिला तर लांजे गेले मोटर नाही असं मला बोलला. मला काय माहिती,
हा
तिला पक्का होता.
नाही नाही गेले होय, गेलेले आहेत.
दोघं गेलेले आहे मला बोलला.
होय काय?
आणि म्हटला पल्लव, तर म्हणतो पल्लव आणि गणेश दादा लांजे गेले, त्यांचं काम आहे.
हा होय काय?
मग बोलला मला खरा बोलला का माझ्या हातात नाही त्याने खरा, पण मला खरा बोलला.
नाही खरं बोला, तुझ्याशी खोटा नाही बोलत तसा बरा आहे.
नाही
अगे तुला टंगवतो तो, तुला टंगवत नाही
नाही नाही नाही नाही
काय नाही,
नाही टंगवत.
नाही त्यानं बरोबर सांगितलं.
कामात नाही जात काय नाही
येड्याला नको कमी, माझ्यासारख्या ज्ञाना नको तिथं, असं म्हणतो येड्या.
असा बोलतो ना?
हा खोटा बोलला तर
खोटा बोलत नाही ना तुझ्याशी पण?
नाही नाही.
नाही.
अजिबात नाही.
आता कसं पैसे बिसे आपण कामाला तुका माझे आणून देतो, मी त्याला देतो, मी माझे सांगून
होय काय?
किती आणतो तरी महिन्यात ना आणतो 10-12 हजार रुपये आणतो काय दिलान?
पैसे नाही. परवा दिला ना सगळा परवा मागं
होय का?
कधी?
परवा मागं त्यांनी दिलं नाही, मधल्याने दिला नाही.
हा हो हो. होय काय?
मधल्यान दिला नाही.
दिला देतो ना.
आता काय झोपलाय ना, बघतो थांब. अरे होय, मसाला वाटून काय मसाला मसाला
मसाला वाटतो म्हणून सांगतो त्याला, पोरगी बघून दे, मसाला ह्याच्याकडनं वाटून घेते. अजून काय रे लाईट लाव. हा काय अजून झोपलेलाच आहे.
अजून झोपाच काढतोय.
काय बोलू काय?
काय बोलू काय? काय उठ चल, बस झाला. <laughs> उठ उठ. हा एवढा आवाज ऐकून ऐकून आला का? चल.
किती फोन लावायचे किती?
हॅलो, येतो येतो.
रोजचा झोपून राहतो नुसता.
अरे झोपलो रे.
हा
या आले तर पाहिजे मला.
नाही नाही, चल चल लवकर.
पाहिजे पाहिजे.
पाय चपायला बघ.
हा असा मित्र आहे आमचा. बघ अंतून बिंतून काढतोय. तर ह्याला घेऊन आम्ही जातो मंदिरात.
दिवसभर हा मसाला वाटत होता घरात.
हा,
मग मसाले वाटून झाले
मसाला वाटून झालेला आहे त्यातला, आता नंतर झोपला होता. आता परत आहे.
त्याचा शब्द काहीतरी असतो रे, खिटूक मिटूक कामं सांगितलं काहीतरी आहे जरा.
हा दिवसभर त्याची खिटूक मिटूक कामं होती, त्यांना आटपला नाही.
हा हा, मम्मी जरा खिटूक मिटूक कामं सांगितलं ना, ते जरा त्याची आता झाले, झोपा काढत होता.
चला आता ह्याला आम्ही उठवलेला आहे आणि ह्याला घेऊन जातो आता देवळात.
हा, आम्ही ह्या लाईट बंद केला, आता आम्ही जातो.
जरा लावतो जरा मसाला लावतो 2 मिनिटं.
अजून 5 मिनिटं थांब. नितीनला आता आम्ही तयार केलेला आहे. नितीन आहे, गणेश आणि मी. आता आम्ही चाललोय व्हॉलीबॉल खेळायला मंदिरात.
हा
तर चला भेटू डायरेक्ट मंदिरात.
बघूया, तिघ जण झालेले आहेत तिथं, 2-4 जण आलेले आहेत.
हा, निशूला फोन केला होता.
आता त्यांच्यावर जाऊन खेळूया. हा
निशू पण आहे आमच्या गावचा यूट्यूबर. त्याचं चॅनल काय?
कोकणी निशान, कोकणी निशान
कोकणी निशान. कोकणी निशान.
हो, त्याचं पण चॅनल सबस्क्राईब करा, कोकणी निशान.
त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा,
निशान
आपल्याला लांजा तालुके रत्नागिरी जिल्ह्यातली गावामध्ये कशी जीवनसरणी आहे ती सगळी समजेल तुम्हाला.
कोकणी निशान. तो जातो तिकडं.
गावातले लोक कशी राहतात.
हां,
आमचे चॅनल्स तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुढे जावा.
तो रोवणं बिवणं काढत जातो, मासे पकडाय, खेकडे पकडाय. मी आता चाललोय वरती सड्यावर गुरा घेऊन.
सड्यावर.
चला मग भेटू मंदिरात.
भेटू आपण मंदिरात. चला.
Bye bye. पावसाचं नाव घेताच पाऊस हजर झालेला आहे, पोरं खेळतायत. तर आता
ही आपल्या गावातली पोरं आहेत आणि तो दिसतोय तो कोकणी निशान, तो बघा, त्याचा पण चॅनल आहे. आणि आम्ही आता फुटबॉल खेळायला आलेलो आहे, नाही तर व्हॉलीबॉल.
व्हॉलीबॉल खेळतोय. सर्व्हिस केले.
बघा आता कसे खेळतात.
नेट टच आहे रे, नेट टच. तर आपण मंदिरात आलोय, जाकादेवीच्या मंदिरात. बघा, हे 100 वर्षाहून अधिक वर्ष झाले त्या झाडाला. चिंचेचं झाड आहे. आपण चाललोय मंदिरात. बघा, हे कोकणी निशानचं यूट्यूब चॅनल इकडे चालू ठेवलेलं आहे त्याने.
ट्रायपॉड लावून त्याला खेळतो, लावून ठेवला नाही आम्ही पण.
पोरं खेळता. आता आपण जातोय देवीच्या दर्शनाला. आपण आलोय मंदिरात, देवीच्या गाभाऱ्यात जाऊया.
हे आई जाकादेवीचं कांजल आहे आणि हे आई इटला देवी. इकडे श्री गणेश यांची मूर्ती आहे आणि हे आपले श्री गणेश कुष्टे.
ही आमची ग्रामदेवता आई जाकादेवी देवी स्वयंभू मूर्ती आहे. सगळ्यांच्या नवसाला पावणारी देवी आहे ही जाकादेवी रावारीतली सगळ्यात प्रसिद्ध देवी आहे या पंचक्रोशीत. ही आमची विठलाई आहे. गाव रावारीत आलात तर नक्की इथे येऊन जा आणि आमच्या देवळाला भेट द्या.
चला, असं मंदिर आहे. हे आता हे पाऊस जडारी मारू नये म्हणून बांधून ठेवलं आहे नेट गावकऱ्यांनी. आणि पोरं खेळतात तर बॉल पण नाही इकडे आला पाहिजे, नासधूस झाली नाही पाहिजे यासाठी. तिकडे स्टेज आहे आणि इकडे धर्मशाळा आहे.
ही धर्मशाळा आहे.
धर्मशाळा.
गावातल्या सगळ्या मुलांच्या पार्टी वगैरे सगळं आम्ही तिथे धर्मशाळेतच करतो. आणि या गावाचं शिमगोत्सव खूप पंचक्रोशीत आमच्या गावाचा शिमगोत्सव खूप प्रसिद्ध असतो. कधी पण शिमग्याच्या टायमाला आमच्या गावात या. होळीचा उत्सव, शिमगोत्सव आणि शिमगोत्सव झाल्यानंतर जी सत्यनारायणाची महापूजा असते त्या महापूजेचं वैशिष्ट्य आहे इथे की आम्ही पूर्ण सत्यनारायणाची पूजा ही केळीच्या झाडात बांधतो. दरवर्षी वेगवेगळी प्रतिकृती असते आणि तुम्ही दरवर्षी जर आलात तर नक्कीच त्या सत्यनारायणाच्या महापूजेला भेट द्या, प्रसाद घ्यायला या. आणि आता आपण व्हॉलीबॉल बघूया, थोडा व्हॉलीबॉल खेळूया आपण. पल्लव जातोय व्हॉलीबॉल खेळायला, बघूया आता पल्लव कसा खेळतो व्हॉलीबॉल.
माझी मॅच चालूच आहे, ह्याची नाही झाला पण.
काय तो तिकडनं असा ऐकत असा.
शिकवतो मी नित्याला गाडी शिकवतोय. आता कसा नित्या गाडी ठोकतो की काय करतो तो बघूया. त्याच्या आम्ही जीवाच्या भरोश्यावर बसतोय मी आतमध्ये. हां, बघूया त्याचा चालवतो की नाही, गाडी कशी चालवतो बघूया. या तुम्ही पुढे ह्या साईडला सीटवर बस.
हा मी करतो.
हं?
बंद करा मी.
आता गाडी चालू केला नाही आता.
ऐकवायला पकडलं ना गाडी
जवळपास आम्हाला 4-5 किलोमीटर गाठायला तासभर जाईल. बघा आता कसं काय चालत आहे.
नाही नाही,
ए सेकंड पार्टीत दाखवा.
हां, क्लच टाकून. हां,
क्लच आणि ब्रेकवर घे.
हो रे बाबा.
लेफ्ट साईडला ठेवायची गाडी, या साईडला.
ऑटोमॅटिक दरवाजा बंद होत आहे.
ते राहू दे, नाही राहू दे, तो होणार उतारात.
नितीन आगरे यांचे आम्ही खूप खूप मोठ्या नितेश
नितेश नितेश
हा नितेश.
आगरे यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद आहे. त्यांच्या गाडीमुळे आम्ही सगळेजण गाडी शिकतोय. गाडी आम्हाला भाड्याने दिलेली आहे 4-5 दिवसासाठी गाडी शिकण्यासाठी.
हा पहा झरा
नाही तर जायचं पर्याय. एक्सिलेटर प्लस सोड, एक्सिलेटर दाब, दाब एक्सिलेटर, गाडी चालायची नाही.
ऑन बाबा.
हां, प्लस दाबायचा. हां, एक्सिलेटर.
दरवाजा ठोकला नाही तर.
क्लच दाब, क्लच दाब. हा जाऊ दे,
हां, क्लच आणि एक्सिलेटरचं ॲडजस्टमेंट करायची. आता गाडी लागली रस्त्याला.
हलूच घे पण.
हॅलो. हा,
हँडमेट तरी घेऊन
वा वा, म्हणजे चालवतो, म्हणजे गाडी चालवू शकतो.
तशी जजमेंट आहे रे मला, नाही अशी नाही रे.
बरं तू मुंबईच आहेस ना रे?
नाही लवड्या आमचं काय.
अरे
बाहेर परवा विचारायला डायरेक्ट दिली मी इकडनं, काय रे का नाही.
तू स्पेशल ड्रायव्हर आहेस ना?
एमर्जन्सी थोडी थोडी सावकाश सावकाश नाही रे
हा
हो.
पेशंटला.
<laughs> आता आम्हाला पेशंट बनव.
हा, पेशंट लांजात जाईपर्यंत, पेशंट लांजात जाईपर्यंत जायचा वरती.
या साईडला ठेव इकडे.
अरे ने पोचव.
चला बस झाली एवढी व्हिडिओ. म्हणजे तू आता चालू शकतोस गाडी, त्याबद्दल काय वाद नाही.
हा
तर ह्या टर्न मारू दे, बघूया.
अरे माल परवा नेली मी.
हा बरोबर आहे.
ऐसा नहीं है बिटुआ,
हा,
अरे ठीक बा चलेगा.
थोड़ी थोड़ी आती है हमको.
अरे ठीक बा चलेगा. चला तर
काय झालं तर क्लच आणि ब्रेक दाबायचा त्याचा.
दे थोडा ॲक्सिलेटर दे, दे ॲक्सिलेटर. हां ओके ठीक आहे. हे आहेत नितीन आगरे. ओके चला आता व्हिडिओ बंद करूया.
हो भरता, काय करतोस?
काय गणेश? हे काय बाबा, सकाळी आत्ते आणला का?
होय काय,
मग आता हवाय.
आत्ताच हवाय काय?
मग रात्री आम्हाला नागोबा जावे.
मग झाला? होय काय,
नागोबा खातो भाकरी
मग अरे यांचा वस्ती जातो रात्री नाद बी ठेवायला नको होतं.
मग
नागोबा आहे म्हणून.
मग
आणि कोणाच्या चावला तर तेवढ्यातून नागोबा आलेला वस्तीत होता ना तो.
कसं चावला असता? कसं चावला असता?
मग मग तेवढ्यात बोलवलेला असता तर नाच बी एखाद्याला चावला तर मग नागोबा भारी पडला असता मला.
नाही चावला असता, काल नाही काय केला नसता.
हा का एखाद्यानं कल बिल काढला असते तर कुणी सांगता येत नाही ना पब्लिक कसं आहे म्हणून.
मग कशावर आला? मग आता कुठं झालं?
आता चालेल तो वाडी अजून कुठं जाणार काय. लांजात गेलो होतो, ते पल्लवचं
मग झालं की नाही पल्लव?
लायसन काढायचं होतं, लर्निंग लायसन. हां
नाही झालं की नाही?
होतंय.
तर व्हिडिओ काय करतोस की काय माझी?
व्हिडिओ कशा तुझी करायची आहे काय?
हा कर तू काय तर
तुझी व्हिडिओ कशा करायची?
हां,
व्हिडिओच करतोय तो, मला माहिती आहे व्हिडिओ करतोय तो.
व्हिडिओ, हा व्हिडिओ करतो येतो.
तर ते मित्र
तू येतोस काय खेळाय तेवढा? चल तू उचलून न्याय लागेल पण.
मी नाही म्हणत नाही कोणा, येतो
मग चल मग.
चल मग येतो.
पण तर काही व्हिडिओ काही माझे पाठवतो.
काम केलेलं नाही आणि नंतर दुपारनंतर
नाही नाही काय नाही. जेवण झोपला.
झोपला, म्हणजे आतापर्यंत काम नाही काय.
नाही नाही नाही, अरे साऊळ तोडला नाही कधी पण समजा साऊळ.
वा हा
अरे इथे 17 काम आहे यार, हे कर ते कर.
मग ते का म्हणतो सकाळपासून 17 काम
काय नाही, आता मसाला होता बडबड करतो. काय तो नाही आणि आता मसाला आणि कांदा कापून द्या तेवढा, आणि कांदा कापून द्या तेवढा.
काय. हा हा कांदा काप किती किती मिनिटाचा कांदा कापला?
पाच कांदा कापला.
5 कांदा कापला. आणि आम्हाला सांगला एवढा काम आयशीन दिला नाही मला, तुमच्यावर यास टाइम नाही आहे.
हा नाही नाही काय नाही त्यांनी
म्हणजे चुना लावला ना आम्हाला. हा हा
साऊळ
आत्ता उठलाय ना?
हा, आताच उठला. तर मी पडलो म्हटलं तिथे जाणार जागा आणि समाजात मिटिंग आहे ना आज 10 तारीख आहे.
बरं आहे. उद्या उद्या जातो
हा
चल.
आम्ही, रेशन घेऊन येतो रेशन.
हा, 10 तारीख आहे ना आज.
हां.
आज मिटिंग आहे, पाचवी पण आहे ना असं म्हणतात.
हम्म.
आता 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 खऱ्या कळत नाही आता विचारा.
हा? काय जेवलात?
आता म्हणजे काल माती काढली तर म्हणून लांजे गेले दोघं मग.
ते त्यास फोन केलेला होता, येतोस काय? तर मला मला आयशीने एवढी कामं दिलेली आहेत.
तिघ तिघं घेत नाही एका कुटरवर, मला माहिती आहे.
हा हा
एका कुटरवर तिघ जण घेत नाही ह्या मला मान्य आहे. म्हणून काय गेला नाही, म्हणून काय गेला ना, नाही तर गेला असता.
आम्ही चौघ जण जातो काय रे?
100% सांगतो. आणि बघ, माझ्यासारखं कुणी नेणार सुद्धा ना, पण हे कसं दोघं जण आहेत ना,
हा हा. आमच्याकडे फोर व्हीलर आहे, चार चार चाकाची गाडी आहे.
त्या टाकायच्या पण दोनाच्या कुठं अडकवतात पोलीस.
ता आला असता आम्ही चार चाकाची गाडी नेलेली असती. त्यांना आम्हाला काय सांगितलं सकाळी?
नाही
आयशीने मला दिवसभर कामं दिलेली आहेत, ती होणार नाहीत म्हणून मी येत नाही तुमच्याबरोबर.
नाही नाही नाही, त्याला माहिती आहे दोघं जण असतात कुठं, ते काय गेला नाही
मग ता आमच्याशी खोटा बोलला की नाही सांग.
अरे ये, ही पुढला सांगेल तुला.
म्हणून तर आला नाही.
तू ता आमच्याशी खोटा बोलला की नाही सांग.
ए
तर मला काम नाही काय केलेला.
काय नाही केलेलं ना?
ये.
नाही, कांदा कांदा कापला आणि कांदा मसाला नाही तेवढा.
मग त्यांना आम्हाला सांगितलं की काम. हां हां, एवढंच.
हा, घराच्या बाहेर नाही का गेलेला. बस चाय घे, चाय घे.
चालेल, ठीक आहे. चाय घेऊन आलेलो आम्ही घरनं.
थांब जरा, थांब, घे थोडी घे.
मग आता तुझ्या मेन समजून
आता देवलाच जातोय आम्ही, व्हॉलीबॉल खेळाय.
नक्की.
मग
हो यो. हां, आता
आज मीटिंग आहे म्हणून म्हटलं.
कसला
समाजात
नाही ना, मला पण घरी नागोबा हे करायला सोडायला जायचं आहे.
ते मीटिंग आहे.
आज तारीख किती? 10 तारीख आहे.
मग
हो, आज 10 तारीख.
हा, 10 तारीखला मीटिंग असते ना वाडीची, बरोबर.
हो, आणि पाचवी आहे ना,
हम्म.
पाचवी पम्याकडं.
मग काय काय करायचं आहे तुम्ही काल नाही गेलो का?
नागोबा हाच पडतो आमच्या वस्ती वस्ती.
त्यांच्याकडे वस्ती राहतो सोनारांकडं.
त्यांच्याकडे वस्तीला असतो नागोबा.
तुमच्या वस्ती असं का?
हम्म.
असं असं असं.
हम्म.
हम्म.
तेव्हा तुझ्या आतीन फुलं न्यायला काढून
हम्म. चालतंय मग, चल.
एक.